नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. ही प्रॉपर्टी आहे एका सिंगल घराच्या स्वरूपात, सेपरेट घराच्या स्वरूपात. ही प्रॉपर्टी अगदी नॅशनल हायवेला टच, 2 प्लॉटनंतर आपल्याला ही प्रॉपर्टी पाहायला मिळेल. या घराचं लोकेशन आहे नॅशनल हायवेला लागून रहाटगाव परिसर अमरावती आणि या घराची किंमत आहे 60 लाख रुपये. तर अशा प्रकारे या घराचं बाहेरचं एलिव्हेशन आहे. घराच्या फ्रंटला कार पार्किंग आहे, स्पेसियस एरिया आहे. समोर एक किचनमधून बघण्यासाठी विंडो दिली आहे. घराच्या आतमध्ये आलो असता, घराच्या आतमध्ये आपण आलो असता हॉलमध्ये आपल्याला POP प्लसमध्ये 2 विंडो मोठे मोठे आणि POPमध्ये असलेले लाईट डिझायनिंगयुक्त घड्याळ, हॉललाच लागून असलेले किचन, किचनमध्ये किचन ट्रॉली आहे, POP आहे, त्यामध्ये असलेले लाईट, बाजूलाच किचनमध्ये रॅक्स बनवलेले आहे फर्निचरच्या. किचनमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या आहे आणि सुंदर असं छान घर सजवलेलं आहे. बघू शकता टाईल्स बेसिनची जे आहे ते पांढऱ्या कलरचे आहे आणि बेसिनच्या वर पण फिक्कट पांढऱ्या कलरमध्ये टाईल्स बसवलेले आहे. तर हॉलला लागून आपल्याला सेपरेट असं बेडरूम आहे. बघू शकता बेडरूममध्ये पण POP आहे, यात असलेले 4 लाईट आणि एक मोठी विंडो आहे व्हेंटिलेशनसाठी. तर बाजूलाच लागून टॉयलेट बाथरूम आहे, बेसिन आहे हात धुण्यासाठी, भारतीय पद्धतीचा संडास आहे, यामध्ये असलेली POP, PUC आणि शेवटी जवळपास 4 फुटाची जे बोर्ड आहे वॉशिंग एरिया म्हणून आपल्याला दिलेला आहे. या ठिकाणी तुम्ही कपडे धुणे भांडे करू शकता. तर अशा प्रकारे खाली हॉल, बेडरूम, किचन आहे आणि वरती 2 बेडरूम आहे आणि दोन्ही बेडरूम मास्टर आहे. वरती जाण्यासाठी पायऱ्याला ग्रॅनाइट आणि लोखंडी ग्रिल बसवलेली आहे. बघू शकता वरची जे बेडरूम आहे हे यामध्ये आपल्याला POP दिसत आहे आणि एक 4x5ची खिडकी बसवलेली आहे. हा एक दरवाजा आहे जे की ओपन बाल्कनीसाठी दिलेला आहे. या ठिकाणी आपल्याला बाल्कनी दिसेल आणि बघू शकता एक नळ दिलेला आहे समोरच. अशा प्रकारे POP युक्त अटॅच टॉयलेट बाथरूम या बेडरूममध्ये आहे आणि फ्रंटला एक दुसरं हे वर जाण्यासाठी पायऱ्या आहे जे सेकंड फ्लोअरवरून येते. या ठिकाणी पण सिटिंग एरिया दिलेला आहे. तर वरून बघितल्यास पायऱ्या अशा दिसते. हे दुसरं बेडरूम आहे अटॅच बाथरूमवालं, यामध्ये 7 फुटाची आणि 5 फुटाची लांबी रुंदी असलेलं एक स्लाईडची विंडो दिलेली आहे. यामध्ये असलेलं वेस्टर्न पद्धतीचं टॉयलेट बाथरूम आणि या बेडरूममध्ये असलेले डिझाईन आपल्याला या बेडरूममध्ये पाहायला मिळत आहे. तर अशा प्रकारे 1000 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये जवळपास 1500 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 3 BHK separate घर 60 लाख रुपयामध्ये रहाटगाव परिसरमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.